अजितदादांचे फडणवीसांना पाठिंब्याचे पत्र आणि शिंदेंचा पत्ता कट. दिल्लीतील वेगवान घडामोडीनंतर मुख्यमंत्री ठरला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांची नियुक्ती करण्यात येणार असल्याचा निरोप दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. याचवेळी एकनाथ शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्री किंवा केंद्रात मंत्रिपद देण्याची तयारी देखील वरिष्ठांनी दर्शवली आहे. पण 2 दिवसापूर्वी असलेला मुख्यमंत्रीपदाचा हा पेच सुटलाय तो अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या एका पत्रामुळे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा दिल्यानंतर दिल्लीतून घडामोडींना वेग आल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री कोण होणार? निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्राला पडलेल्या या प्रश्नाचं आता हळूहळू उत्तर सापडू लागलं आहे. मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होणार असल्याचं सूत्र सांगतायत. आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहेत. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच अजितदादांच्या राष्ट्रवादीने भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठांना एक पत्र दिलं आहे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा असल्याचं सांगितलं आहे. त्यानंतर दिल्लीतून वेगवान घडामोडी घडल्याची माहिती आहे. अजितदादांच्या पाठिंब्यानंतर दिल्लीतून देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा अंतिम शिक्कामोर्तब केल्याची माहिती आहे. तसा निर्णय दिल्लीतील नेत्यांनी एकनाथ शिंदे यांना कळवण्यात आल्याची माहिती आहे. त्याचमुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याची माहिती आहे. दरम्यान एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला साथ घातल्याचं कळतंय. मुख्यमंत्री पदासाठी समर्थन द्या अशी विनंती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केल्याचं समजतंय. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा कौल हा देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का की नवा चेहरा पुढे करणार? मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या बदल्यात shivsena कोणती महत्त्वाची खाती मागणार? एकनाथ शिंदे मोदींच्या मंत्रिमंडळात मोठी खाती पदरात पाडून घेणार का? फडणवीसांच्या नावाला कौल देणाऱ्या राष्ट्रवादीला मोबदल्यात काय मिळणार? हे सर्व आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाला पाठिंबा दर्शवण्यामुळे एकनाथ शिंदे यांचा गेम झाला का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या मध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.